नमस्कार मंडळी, आज आपण लोकसभेच्या निकालाचे विश्लेषण करणार आहोत व महाराष्ट्रामध्ये काय फरक पडला याची माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसपैकी तब्बल एकतीस जागा महाविकास आघाडीने जिंकल्या आहेत. त्यातील काँग्रेसने बारा जागा, राष्ट्रवादीने आठ व शिवसेनेने नऊ अशा जागा जिंकलेल्या आहेत. व त्यानंतर एक अपक्ष उमेदवार सांगलीचे विशाल पाटील हेही नंतर काँग्रेसमध्ये सामील झाल्यामुळे काँग्रेसचा आकडे वाढले आहेत व तेरा जागा त्यांनी जिंकल्या आहेत. आपण इथे पाहिले तर महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीमुळे मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जवळजवळ पंधरा जागांवर काँग्रेस राष्ट्रवादीला फटका बसला होता. यावेळी जनजागृती झाल्यामुळे व वंचित व एम I am या भाजपाच्या बी टीम असल्याचा प्रचार जोरात झाल्यामुळे व ज जनजागृती जास्त झाल्यामुळे हा फटका पंधरावरून चार जागांवर आलेला आहे. याची आपण आकडेवारी पाहिली तर आपल्याला सहज लक्षात येईल. आपण पहिली जागा पाहूया अकोल्याची, जिथे भाजपचे अनुप धोत्रे हे पा चार पॉईंट सत्तावन्न लाख मते घेऊन विजयी झालेत. दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील होते, ज्यांना चार पॉईंट सोळा लाख मते मिळाली. तर तिसऱ्या क्रमांकावर वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना दोन लाख शहात्तर हजार मते मिळाली. म्हणजेच फक्त चाळीस हजार मतांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी ही सीट पाडली हे हमखास इथे दिसून येत आहे. ते जर महाविकास आघाडीकडून लढले असते तर ही सीट त्यांना शंभर टक्के मिळाली असती. दुसरी सीट पाहूया पालघरची, जेथे भाजपचे डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना सहा लाख मते मिळाली आहेत, तर शिवसेनेचे भारती कामदी यांना चार पॉईंट अठरा लाख मते मिळाली आहेत. व तिसऱ्या क्रमांकावर बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील आहेत, ज्यांना दोन पॉईंट चोपन्न लाख मते मिळाली आहेत. म्हणजेच विरोधी पक्षाने जर इथे एकच उमेदवार दिला असता तर येथेही भाजपचा उमेदवार हरला असता हे नक्की. तिसरी जागा सोलापूरची प्रणिती शिंदे या ठिकाणी विजयी झाल्यात, परंतु या ठिकाणी वंचितचे उमेदवार जे होते राहुल गायकवाड त्यांनी ऐनवेळी जागे होऊन माघार घेतल्यामुळे वंचितचे जे दुसरे उमेदवार दिले होते त्यांना अतिशय कमी मते पडल्यामुळे सहज जिंकून आल्या. नंतर साताऱ्यामध्ये बघा, उदयन भोसले यांना सुमारे पाच पॉईंट एकाहत्तर लाख मते मिळाली आहेत व त्यांच्या विरोधात शशिकांत शिंदे यांना पाच पॉईंट अडतीस लाख मते मिळाली आहेत. म्हणजे फक्त बत्तीस हजार मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे. परंतु या ठिकाणी जो एक अपक्ष उमेदवार होता त्याला तुतारी सदृश, जे राष्ट्रवादीचं तुतारी चिन्ह आहे त्याच्या सदृश एक पिपाणी म्हणून जे वाद्य आहे त्याला ट्रम्पेट असं म्हणतात, तर त्याचं मराठीत भाषांतर पिपाणीऐवजी तुतारी केल्यामुळे त्या अपक्ष उमेदवाराला सदोतीस हजार मते मिळाली व त्यामुळे ही सीट पडली आहे. म्हणजे यामध्ये निवडणूक आयोगाचाही सहभाग आहे का नाही हेही तपासायला हवे. त्यानंतर मुंबई दक्षिण पश्चिम ही जागा बघा, तर वै रवींद्र वायकर हे शिवसेनेचे शिंदे गटाचे फक्त अठ्ठेचाळीस मतांनी निव निवडून आलेत व खऱ्या शिवसेनेचे अमोल कीर्तीकर फक्त अठ्ठेचाळीस मतांनी हरलेत.
परंतु या ठिकाणी वंचितचे जे उमेदवार आहेत त्यांना दहा हजार मते मिळाली आहेत. त्यामुळे हे उघड आहे की वंचितमुळेच या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे. नंतर हातकणंगले कोल्हापूरजवळील जी जागा सीट आहे तिथे पहा की शिंदे गटाचे धैर्यशील माने यांना पाच पॉईंट वीस लाख मते मिळाली आहेत, तर सत्यजित सत्यजित पाटील जे आहेत शिवसेनेचे त्यांना पाच पॉईंट झिरो सहा लाख मते मिळाली आहेत व फक्त तेरा हजार चारशे मतांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे. येथे दोन कारणं आहेत. एक वंचितचाही फॅक्टर आहे, जिथे वंचितच्या उमेदवाराला बत्तीस हजार सातशे मते मिळाली आहेत, हेही कारण आहे. दुसरं, राजू शेट्टी स्वतंत्र लढल्यामुळे त्यांनाही एक पॉईंट ऐंशी लाख मते मिळाली आहेत. त्यामुळे इथेही एकच उमेदवार असता तर ही सीट महाविकास आघाडीने शंभर टक्के जिंकली असती. त्यामुळे राजू शेट्टी यांनी याचा विचार करायला पाहिजे व महाविकास आघाडीमध्ये सामील व्हायला पाहिजे. औरंगाबादलाही पहा, संदीपान भुमरे जे आहेत शिंदे शिंदे गटाचे, त्यांना चार पॉईंट शहात्तर लाख मते मिळाली आहेत. एम I एमचे इम्तियाज जलील यांना तीन पॉईंट एक्केचाळीस लाख मते, चंद्रकांत खैरे शिवसेनेचे त्यांना दोन पॉईंट त्र्याण्णव लाख मते मिळाली आहेत. वंचितचे मुस्लिम उमेदवाराला सुमारे एकोणसत्तर हजार मते व अपक्ष हर्षवर्धन जाधव यांना चाळीस हजार मते. म्हणजे या ठिकाणी M I am plus Vanchit या दोघांनी मिळून शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे असे दिसते. इम्तियाज जलील माझे जुने मित्र आहेत. ते आमदार खासदार होण्यापूर्वी पुण्यात एन डी टी व्ही चॅनलचे पत्रकार होते, तेव्हापासून माझे मित्र आहेत. एक सेक्युलर माणूस आहे, परंतु एम I am सारख्या धार्मिक पक्षाच्या नादी का लागला आहे काही कळत नाही. त्यांना मी लवकरच फीडबॅक देणार आहे की आपण एम I am सोडून वन महाविकास आघाडी किंवा डाव्या पक्षांमध्ये सामील व्हावे. अजून एक सीट पहा बुलढाण्याला, जिथे शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आहेत, त्यांना साडेतीन लाख मते मिळाली आहेत. नंतर शिवसेनेचे नरेंद्र खेडकर यांना तीन पॉईंट वीस लाख मते, म्हणजे जस्ट एकोण फक्त एकोणतीस हजार चारशे ऐंशी मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे. या ठिकाणी अपक्ष रविकांत तुपकर यांनी अडीच लाख मते घेतली आहेत आणि वंचितच्या उमेदवारांनी अठ्ठ्याण्णव हजार मते घेतली आहेत. त्यामुळे अशा एकूण चार जागा आपल्याला दिसते की वंचित आणि एम I एममुळे महाविकास आघाडीच्या पडलेल्या आहेत. त्यामुळे आपण जो आरोप झाला अनेकांकडून तो आरोप पुन्हा सिद्ध झाला आहे, पुन्हा खरा आहे दिसतंय की वंचितच्या उमेदवारामुळे इथं महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चार जागांचा फटका बसलेला आहे. परंतु एवढ्या निगेटिव्ह वातावरणातही सर्व संस्था, E D, C B I, I T, Godi media सर्वजण त्यांच्या बाजूने वातावरण असताना, भाजपच्या बाजूने वातावरण असतानाही भाजपला फक्त नऊ जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यापैकी वंचितचा फॅक्टर बाजूला काढला तर सात जागा फक्त भाजपने स्वतःच्या बळावर जिंकलेल्या आहेत. एवढा मोठा पराभव महाराष्ट्रातील जनतेने भाजपचा केला आहे. त्यामुळे ही महत्त्वाची बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरचा खूप मोठा फटका भाजपला देशभरात बसलेला आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये जे काही लिहिलं नव्हतं तसा त्याचाही खोटा प्रचार प्रधानमंत्री मोदी यांनी वारंवार केला. त्याचा परिणाम असा झाला की काही कोटी डाउनलोड, काही लाख डाउनलोड झाले त्यांचे काँग्रेसच्या जाहीरनाम्याचे लोकांनी डाउनलोड करून ते वाचले. म्हणजेच काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा प्रचार मोदींनीच केला व वारंवार खोटे बोलून हिंदू मुस्लिम बोलूनही निवडणूक आयोगाने त्यांच्यावर काही कारवाई केली नाही. त्यामुळे देशात ज्या दोनशे चाळीस जागा फक्त भाजपला आलेल्या आहेत त्यातील किमान शंभर जागांचं क्रेडिट हे पूर्णपणे निवडणूक आयोगाला जातं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्यांनी मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं violation plus Representative of People Act nineteen fifty one याचं पूर्णपणे व्हायोलेशन होत असतानाही मोदी, शहा व अन्य नेत्यांवर काही कारवाई केली नाही. त्यांच्यावर कायद्यानुसार कायद्यानुसार कारवाई झाली असती तर शंभर सीट तरी नक्कीच भाजपच्या देशभरात कमी झाल्या असत्या, हे नक्कीच आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार आपण करायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केलं होतं की भाजपच्या उमेदवारांना पाडा, आपण त्यांचे आवाहन पाहू शकता.
जरांगे पाटलांनी केलेल्या आवाहनाची, आमच्या आया बहिणींवरती ज्यांनी काठ्या चालवल्या त्यांना मजबूत पाडा, यांच्या पाच पिढ्या निवडणुकीमध्ये उभ्या राहता कामा नयेत, अशा शब्दामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे. जरांगेंनी अप्रत्यक्षरित्या भाजपवर निशाणा साधलाय. बीडच्या अंभोरा इथं झालेल्या जाहीर सभेत जरांगे पाटील बोलत होते.
कोणाला निवडून आणा म्हणलो का? पण ह्या बारीनं असं पाडा त्याच पाच पिढ्यात कोणी उभा नाही राहिलं पाहिजे. पुढच्या दहा पिढ्यात तुमच्या कपाळाला मराठी कधीच गुलाल लागू देणार नाही.
त्यामुळेही मोठा इफेक्ट झालेला आहे. नंतर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात भाजपच्या विरोधी मतदान केलेले आहे, हे आपण पाहू शकता. पक्ष आणि चिन्ह दोन्ही काढून घेतल्यामुळे उद्धव ठाकरे व शरद पवार शरद पवार साहेब या दोघांनाही जनतेची मोठी सहानुभूती मिळालेली आहे, हेही या निकालातून दिसत आहे. त्यामुळे एकत्रित लढल्याने मतविभाजन टळून कसे आपण भाजप विरोधात एकत्र येऊ शकतो व जास्तीत जास्त जागा आपण निवडून येऊ शकतो हे या निकालातून दिसलेलं आहे. त्यामुळे व्यक्तीपेक्षा पक्ष मोठा होणं लोकशाहीमध्ये खूप गरजेचं आहे. लोकशाही मजबूत करायची असेल तर पक्ष मजबूत व्हायला पाहिजे, व्यक्ती नाही. भाजपमध्ये तेच झालेलं आहे. त्यामुळे पक्ष जेव्हा मोठा होईल, मजबूत होईल, तेव्हा त्यांनी तशा व्यक्तीवर कारवाई केली पाहिजे. आपण युनायटेड किंगडममध्ये दोन वर्षांपूर्वी पाहिलं असेल, जेव्हा पार्टीगेट स्कॅन्डलमध्ये तेथील तत्कालीन प्रधानमंत्री बोरिस जॉन्सन यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर दुसऱ्या वर्षी तेथील त्यांच्या पक्षाने सांगितलं की तुम्ही संसदेत खोटं बोलल्यामुळे तुम्हाला आमच्या पक्षाकडूनही आता उमेदवारी मिळणार नाही. मग त्यांनी तिथल्या खासदारकीचा राजीनामा दिला. इतकं ते तिथे लोकशाही तिथं मजबूत आहे. आपल्याला त्यातून शिकलं पाहिजे, धडे घेतले पाहिजे. त्यामुळे आता सिच्युएशन भारतात अशी झाली आहे की ज्या चंद्रबाबू नायडूंनी मुस्लिमांना आरक्षण देण्याची घोषणा केली व ज्या नितीश कुमारांनी जातीनिहाय जनगणना बिहारमध्ये केली, त्यांना सोबत घेऊन यांचं सरकार आता स्थापन करावं लागलं यांनी. त्यामुळे आता हुकुमशहांसारखं जे सरकार चालवण्याचं मोदींना जी सवय लागली होती ते आता त्यांना थोडंसं लोकशाही पद्धतीने वाजपेयींसारखं सरकार चालवावं लागेल व ते किती दिवस टिकेल यातही शंकाच आहे. त्यामुळे आपल्याने आणि या परिस्थितीत काँग्रेस एक मजबूत विरोधी पक्ष म्हणून उदयाला आल्यामुळे आता पूर्वीसारखं त्यांना अदानीच्या विरोधातले त्यांची भाषणं जी पटलावरून काढून टाकली होती, की ज्यात त्यांनी प्रश्न विचारले होते त्याला उत्तर देणं सरकारचं व मोदींचं कर्तव्य होतं. ते उत्तर देणं तर लांब राहिलं, परंतु त्यांचं भाषणही कामकाजातून काढून टाकण्यात आलं. हे आता शक्य होणार नाही. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपदी राहुल गांधींसारखा आक्रमक नेता आता हवा आहे, जो आता पूर्णपणे ॲक्टिव्हिस्टच्या मूडमध्ये आलेला आहे. जो सत्ता त्याला त्यांना घेणं देणं नाही आहे, परंतु ॲक्टिव्हिस्टसारखं प्रत्येक मुद्द्यावरती आवाज उठवत आहेत. हीच खरी काँग्रेसला बदलण्याची गरज होती व आज ती काँग्रेस बदलली आहे, याचं सर्वांनी नोंद घेतली पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रातला जो फॅक्टर चालला आहे हा फॅक्टर खूप चांगला होणार आहे इथून पुढे. आणि विधानसभेच्या ज्या काही महिन्यात निवडणूक आहेत तिथे हे तिन्ही पक्ष एकत्रित राहिल्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी किमान दोनशे जागा तरी हे या तिन्ही पक्षांना जरूर मिळतील असं मला वाटतं. व त्यामुळे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील असं मला नक्कीच वाटतं. धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. धन्यवाद.